Hi guys, welcome back to my channel. Video आमचा बड्डे सेलिब्रेशनचा शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका. So let's start the video. हे सगळं मी डेकोरेशन केलं होतं, कारण की मुलांचा पाचवा बड्डे, सो पाच पाच असं थीम होती बड्डे डेकोरेशनची. हे सगळे छान त्यांचे फोटो दोघांचे मी लावले होते साईडला. हा बड्डे आमच्या घरी सेलिब्रेट करतोय आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Say happy birthday, Kian. Hey buddy, photo नाही काढ. आमचे एवढे सगळे फ्रेंड्स आले होते बड्डे पार्टीला, कारण की आम्हीसुद्धा यांच्या घरी बड्डेला जात असतो. आणि माणसाचा स्वभाव आणि बोलणं जर चांगलं असेल ना, तर सगळे लोक त्यांच्याशी कनेक्ट होतात. आणि असेच हे आमचे फ्रेंड्स, फक्त हाय हॅलोवाले नाही, हे आमचे फ्रेंड्स आहेत आमच्या फॅमिलीसारखे.
Stand in the line.
Stand in the line.
Okay, catch it. Can you catch it? Catch.
ऐसे नहीं करेंगे उसको. ओ अरे.
और हो जाएगा. हाँ, चलिए.
वो क्या कर रहे हैं?
One, two, one.
Where is the bull? Where is the bull? For hitting that, like there will be a bull.
ये देखिए, ये माहिर है.
वो जानकी.
1, 2, 3, 4, 5, 5. Okay. Arvik turn, Riyan. Okay, Arvik turn. Arvik, go. Go up. वरती कर रे, वरती कर रे, ओय, वरती कर रे. तेच तर फन आहे. वरती कर ना.
Shifani.
4, 5. Okay, done.
Big kids, give a chance to other kids too also.
All small kids first. All
रुहीला द्या, रियाला द्या. हे सगळ्या मुलांना चान्स दिला होता तो बॉक्स फोडायचा, कारण की त्यात आहे चॉकलेट्स आणि टॉईज. ते पडल्यानंतर सगळ्यांनी कलेक्ट करायचे. व्हिडिओ कुठून बघताय ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि आमच्या कियान रियानला तुमचा आशीर्वाद नक्की द्या.
नको मारू रे ओय.
Uh-oh.
Wait, wait, wait. Hey, you got candy, candy.
कोण? आणि इथे ठेवले ते सगळ्या मुलांना देण्यासाठी रिटर्न गिफ्ट्स, कारण की मुलं सगळे गिफ्ट्स घेऊन येतात आणि त्यांना रिटर्न गिफ्ट्स पण द्यावे लागतात. हे अमूचे फ्रेंड्स आहे, ते सुद्धा बड्डेला आले होते. Kian, Riyan, so many gifts.
Where did you get the goggles?
असा होता आमचा बड्डे सेलिब्रेशनचा दिवस. खूप मजा आली सगळ्या फ्रेंड्स लोकांसोबत. सगळ्यांनी आम्हाला खूप मदत केली प्रत्येक कामामध्ये, त्या सगळ्यांना thank you so much. सगळं क्लिनिंग, डेकोरेशनमध्ये सगळ्यांनी आम्हाला हेल्प केलेली होती. आणि असा होता आमचा हा बड्डे सेलिब्रेशन. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बटनवर क्लिक करा.